नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक येथील गिरणा गौरव प्रतिष्ठानतर्फे साने गुरुजी आदर्श शिक्षक पुरस्कारांचे नुकतेच वितरण करण्यात आले. शिक्षक दिनाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. याच कार्यक्रमामध्ये डांग सेवा मंडळाच्या नाशिक संस्थेचे पेठ येथील दादासाहेब बिडकर महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर नरेंद्र पाटील यांना साने गुरुजी आदर्श शिक्षक पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. साने गुरुजी शिक्षण मंडळाचे अध्यक्ष प्रवीण जोशी, प्रसिद्ध ज्येष्ठ कवी संदीप जगताप, डॉक्टर नंदकुमार राऊत, ॲडव्होकेट विद्या देवरे, गिरिजा मंडळाच्या भारती निकम, शीतल कुईटे, भाग्यश्री चौधरी, गिरणा गौरव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते सुरेश पवार, गिरजा महिला मंचच्या राष्ट्रीय सरचिटणीस भारती निकम, जिल्हाध्यक्षा शीतल कोयटे यांच्यासोबतच उपाध्यक्ष भाग्यश्री चौधरी, अलका दराडे आदींच्या हस्ते शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह आणि गौरवपत्र देऊन साने गुरुजी आदर्श शिक्षक पुरस्कार वडील माजी मुख्याध्यापक उत्तमराव काळू पाटील व पत्नी वंदना नरेंद्र पाटील यांच्यासह प्राचार्य डॉक्टर नरेंद्र पाटील यांना प्रदान करण्यात आला. यावेळी कवी राजेंद्र उगले उगले यांनी गौरवपत्र वाचन केले. या प्रसंगी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर तसेच दादासाहेब बिडकर महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक येथील शंकराचार्य कुर्तकोटी सभागृहामध्ये आयोजित ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी असलेल्या कवी जगताप यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यासोबतच उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी कार्यक्रमाच्या निमित्ताने शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. दादासाहेब बिडकर महाविद्यालय पेठ येथे नवीन नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल तसेच शारीरिक आरोग्य व स्वच्छता, सहज सुलभ कौशल्ये व नवनवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, इच्छाशक्ती, वैयक्तिक दृष्टिकोन, उद्योजकीय कौशल्ये आणि नैतिक मूल्ये या क्षमतांचा विकास या बाबतीत समुपदेशन तसेच वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये डॉक्टर नरेंद्र पाटील यांनी सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. मंत्रालयातील अव्वल सचिव डॉक्टर नंदकुमार राऊत, विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट विद्या देवरे, साने गुरुजी शिक्षण संस्थेचे चेअरमन प्रवीण जोशी यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने दत्तात्रय कोठावदे यांची आदर्श गुरुजींची पत्रवारी, राजेंद्र दिघे यांचे अचूक, नेमके आणि बहारदार प्रास्ताविक, खंडू मोरे यांचे सूत्रबद्ध नियोजन, राजेंद्र उगले यांचे सुमधुर पसायदान, रतन पिंगट यांचे आभार आणि उपस्थित असलेल्या मान्यवरांनी दिलेल्या शुभेच्छा यामुळे कार्यक्रम उत्तरोत्तर रंगत गेला. एस सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी, नाशिक. धन्यवाद.
मॅडम, मॅडम, थोडं मागे. सर, एक मिनिट. ओके, बघा समोर, सगळ्यांनी समोर बघा. एक मिनिट. Thank you.
द्वितीय पुरस्कार माननीय संजय रावबा काळे. तिसऱ्या.
शाळेचे हेडमास्तर काहीतरी सूचना द्यायला उभे राहिले. गुरुजी म्हणाले, पोरांनो, पुढल्या आठवड्यात आपल्या शाळेचे इन्स्पेक्शन होत आहे. मी काय काय सूचना देतो त्या जरा नीट ध्यानात घ्यायच्या. सूचना क्रमांक एक, प्रत्येकानं आपापला गृहपाठ पुरा करायचा. मी ताडकन उभा राहिलो, म्हणालो, गुरुजी, माझा गृहपाठ तर रोजचाच पुरा असतो. घरी जायचं, पाठीवरचं दप्तर फेकायचं, आईनं पोटाला पीळ देऊन जपून ठेवलेली टोपल्यातली चतकुर भाकर कोरडीच पोटात ढकलायची, घटाघटा पाणी प्यायचं, हातामध्ये विळा घ्यायचा आणि साऱ्या शिवारभर फिरायचं. माय कोणाच्या शेतात कामाला गेली, तिला हुडकायचं, तिच्या पोटाला बिलगायचं, तिच्या पदराआड दडायचं आणि चतकुर भाकरीत पोट भरलं नाही म्हणून गुरुजी थोडं थोडं रडायचं. तेव्हा माझी माय माझ्या खपाटी गेलेल्या पोटावर आणि थरथरणाऱ्या ओटावर ओट टेकवते. दिवसभर कुरणात चरायला गेलेल्या म्हशीसारखं माझं पोट तट होतं गुरुजी. पुन्हा हातात विळा घेतो आणि साऱ्या शिवारातल्या कुपाट्यांनी.